नमस्कार मंडळी, तुम्ही पाहतात Marathi Bhumi. मुंबई महापालिकेच्या निकालानंतर जे घडलंय ते केवळ राजकारण नाही, तर सत्तेसाठीचा थरार आहे. कालपर्यंत सगळ्यांना वाटत होतं की मुंबईचा महापौर भाजपचाच होणार, पण एका रात्रीत सगळं चित्रच बदलून गेलं. बी एम सीच्या दोनशे सत्तावीस जागांपैकी भाजपला एकोणनव्वद जागा मिळाल्या, तर eknath shinde यांच्या शिवसेनेला एकोणतीस जागा. म्हणजे महायुतीकडे एकूण एकशे अठरा जागा व बहुमतासाठी लागणारे एकशे चौदापेक्षा जास्त. आकड्यांच्या भाषेत सत्ता स्पष्ट होती. त्यामुळे सुरुवातीला चर्चा एकच होती, भाजपचा महापौर. काही जण अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला सांगत होते, अडीच वर्ष शिंदे गटाचा महापौर, उरलेली अडीच वर्ष भाजपचा. पण खरी राजकीय खेळी इथूनच सुरू झाली. निकालानंतर अचानक eknath shinde यांनी त्यांच्या एकोणतीस नगरसेवकांना मुंबईतील एका आलिशान हॉटेलमध्ये हलवण्याचे आदेश दिले. हा निर्णय साधा नव्हता. याचा अर्थ स्पष्ट होता, आमच्याशिवाय सत्ता शक्य नाही. शिंदे गटाने आपली बार्गेनिंग पॉवर दाखवायला सुरुवात केली. शिंदेची भूमिका ठाम होती. राज्यात उपमुख्यमंत्री भाजपचा असेल, पण मुंबईचा महापौर शिवसेनेचाच हवा. या भूमिकेमुळे भाजपच्या गटात अस्वस्थता वाढली. बाहेर विजयाचा जल्लोष होता, पण वर्षा आणि सागर बंगल्यावर दिवे रात्रभर पेटलेले होते. हॉटेलच्या बंद खोल्यांमध्ये चर्चा सुरू होती. वातावरण शांत दिसत होतं, पण आतून राजकारण तापलेलं होतं. भाजप दबाव टाकत होता, तर शिंदे गट माघार घ्यायला तयार नव्हता. याच दरम्यान एक अनपेक्षित ट्विस्ट आला. uddhav thackeray पत्रकार परिषदेत शांतपणे म्हणाले, देवाची इच्छा असेल तर मुंबईचा महापौर आमचाही होऊ शकतो. हे वाक्य ऐकून सगळे चक्रावले. पासष्ट जागा जिंकलेल्या ठाकरे गटाकडे अचानक सगळ्यांचे लक्ष वेधले. हा केवळ भावनिक संवाद नव्हता, तर राजकीय संकेत होता. मध्यरात्री फोनाफोनी सुरू झाली. दिल्लीपासून मुंबईपर्यंत एकच प्रश्न, uddhav thackeray नेमकं कोणत्या गणितावर बोलत होते? शिंदे गटातून काही नगरसेवक परत मातृ मातोश्रीकडे वळणार का? हे प्रश्न उद्भवत आहेत. रात्री तीन वाजता सागर बंगल्यावर devendra fadanis गंभीर विचारात होते. एकीकडे भाजपचा पहिला मुंबई महापौर बसवण्याचं स्वप्न, तर दुसरीकडे शिंदे गटाची भूमिका आणि ठाकरे गटाचे संकेत. पेच वाढत चालला होता. वर्षा बंगल्यावर eknath shinde शांत होते, पण ठाम होते. मुंबईवर भगवा हवा, पण तो त्यांच्या शिवसेनेचा, ही भूमिका त्यांनी सोडली नाही. या रात्री काही गुप्त भेटी झाल्याच्या चर्चाही रंगल्या. मातोश्री आणि वर्षा यांच्यात हालचाली झाल्याचे तर्क लावले होते. महाराष्ट्राच्या राजकारणात रातोरात भूकंप होतात हे आपण आधीच पाहिलेलं आहे. आता तीन शक्यता समोर येतात. पहिली, भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून आपला महापौर बसवेल. तर दुसरी, महायुती टिकवण्यासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला लागू होणार. आणि तिसरी सर्वात धक्कादायक, ठाकरे गट, काँग्रेस आणि काही अपक्ष एकत्र येऊन नवी आघाडी तयार होईल.
ही लढाई केवळ एका खुर्चीसाठी नाही, ही मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या नवीन राजकारणाची दिशा ठरवणारी लढाई आहे. आगामी काही तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. मुंबईचा पुढचा महापौर कोण होणार हे लवकरच स्पष्ट होईल. तुमचं मत काय आहे मित्रांनो? मुंबईचा महापौर कोणाचा होणार हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. अशा सविस्तर राजकीय विश्लेषणासाठी Marathi Bhumi चॅनेलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.